नमस्कार सर्वांना, Jayshree Raj's Channel मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दिवाळीच्या फराळाचं बनवायचं सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपण इथं पहिला पदार्थ एक गोड पदार्थ म्हणून गुलाबजामुन घेतलेला आहे, जे खव्याचे गुलाबजामुन आहेत. त्यासाठी इथं आपण अर्धा किलो खवा घेतलेला आहे, अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, एक वाटी म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि थोडंसं बेकिंग पावडर घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून मळून घेऊया. इथं आता आपलं गुलाबजामुनचं पीठ मळून झालेलं आहे. पिठाला आता आपण कुटून घेऊया. इथं आता आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता त्याला आपण झाकून ठेवूया. इथं आता आपण चासणी बनवायला घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपण इथं एक किलो साखर घेतलेली आहे. आता साखरेवर एक वाटी पाणी टाकूया. आता आपण गॅस चालू करूया. आता त्याच्यावर चाशणी बनवायला भांड ठेवूया. आता साखरेला आपण मस्त असं वितळून घेऊया. इथं आता आपली साखर वितळलेली आहे. आता त्याच्यावर आपण आता याच्यात थोडं लिंबाचा रस टाकायचा आहे. आता याच्यात चार पाच विलायच्या कुटून टाकायच्या आहेत. आता आपण चाशणी गाळून घेऊया. आता आपली गुलाबजामुनची चाशणी तयार झालेली आहे. आता आपण गुलाबजामुन बनवायला सुरुवात करूया. आता आपण इथं गुलाबजामुन बनवूया. आता आपल्या गुलाबजामुनना आपण आकार देऊन झालेला आहे. इथं आता आपण कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये तूप टाकूया. इथं आता आपलं कढईमध्ये तूप टाकून झालेलं आहे. गॅसची स्पीड कमी ठेवूनच सगळे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. गुलाबजामुन सोनेरी रंग होईपर्यंत चांगले तळायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे एक पण आपला गुलाबजामुन फुटलेला नाही आहे, कारण की आपण इथं योग्य प्रमाणात साहित्य घेतलेलं आहे. आता आपले गुलाबजामुन तळून झालेले आहे. आता त्याला आपण चासणीमध्ये टाकूया. इथं आता आपले गुलाबजामुन मस्तपैकी तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. इथं आता आपले गुलाबजामुन खाण्यासाठी तयार आहेत. इथं मी एन्जॉय करत आहे आपले गुलाबजामुन. तुम्ही पण घरी नक्की बनवून ट्राय करा आणि एन्जॉय करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.